नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 4 मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील आपल्या गरजा कोण पुरवतात या घटकातील पान नंबर 69 वरील नकाशाची मैत्री आणि स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण आपल्या गरजा कोण पुरवतात यामधील नकाशाची मैत्री आणि स्वाध्याय अभ्यासू. तर प्रथम आपण नकाशा पाहू. हा नकाशा आहे सांगली जिल्ह्याचा.
या नकाशाच्या मदतीने आपण सांगली जिल्ह्यामध्ये कोणकोणते उद्योग केले जातात याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. तर या ठिकाणी सूचीमध्ये वेगवेगळे चिन्ह दाखवलेले आहे. प्रथम चिन्ह आहे साखर कारखाना, अशा चिन्हामध्ये दाखवलेले आहे. नकाशामध्ये जिथे साखर कारखाना आहे तिथे असे चिन्ह दाखवलेले आहे. तर इथे वेगवेगळे चिन्ह दाखवलेले आहे. त्या ठिकाणी आपण उद्योगाचे नाव लिहून ते चिन्हाच्या पुढे लिहायचे आहे.
तर या नकाशातील माहितीच्या आधारे आपण या नकाशाचे वाचन करू.
इथे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण दिशा दाखवलेल्या आहेत. नकाशाचा वरील भाग उत्तर, खालील दक्षिण,
उजवीकडील पूर्व आणि डावीकडील पश्चिम दिशा आहे. तर या नकाशाच्याद्वारे आपण कोणकोणते तालुके, जिल्हे, येथे उद्योग कोणकोणते आहेत ते दाखवणार आहोत. साखर कारखाना असलेल्या ठिकाणाच्या नावाभोवती चौकट करा. तर या ठिकाणी सूची दाखवलेली आहे. तर येथे आपण साखर कारखान्याचे चिन्ह कुठे दाखवलेले ते पाहू. तर या ठिकाणी एकच साखर कारखाना असलेले ठिकाण दाखवलेलं आहे, ते आहे तिप्पेहळ्ळी. कर्जत तालुक्यातील हे गाव आहे. इथे तिप्पेहळ्ळी या ठिकाणी हा कारखाना आहे, त्याला आपण गोल केलेला आहे. पुढील प्रश्न वाचू. आपल्या तालुक्यात अनेक उद्योग आहेत. तुम्हाला माहीत असलेल्या उद्योगाची नावे सूचीमधील चिन्हापुढे लिहा. येथे सूची दिलेली आहे. त्या सूचीमध्ये आपण साखर कारखाना, कापड उद्योग, फळ प्रक्रिया उद्योग, त्यानंतर घोंगडी उद्योग आणि बेकरी उद्योग अशा पद्धतीचे या सूचीमध्ये लिहिलेले आहे.
तिसरा प्रश्न आहे, सूचीतील चिन्हाचा वापर करून विविध उद्योग आपल्या तालुक्यात दाखवायचा आहे. आपला तालुका आहे मिरज तालुका. मिरज तालुक्यामध्ये MIDC असल्यामुळे तिथे विविध उद्योग केले जातात. तेथे पशुखाद्य, सिमेंट वस्तू, रसायने,
फार्मास्युटिकल उपकरणे उद्योग आणि त्याचबरोबर माधवनगर आणि मिरज येथे कापड उद्योग देखील मोठ्या प्रमाणात चालतात. प्रश्न 4, घोंगड्या तयार करण्याच्या उद्योगाचे नकाशातील चिन्ह रंगवा, त्या गावाभोवती गोल करायचा आहे. तर कडेगाव गाव आहे आणि हे चिन्ह आपण रंगवलेलं आहे. समजलं? अशा पद्धतीने तुम्ही नकाशा वाचन करायचे आहे. माहीत आहे का तुम्हाला कच्चा माल उद्योग व पक्का माल ही साखळी खालील तक्त्याच्या आधारे समजून घ्यायची आहे. इथे कच्चा माल, त्यानंतर उद्योगाचे नाव, मग पक्का माल असे साखळी दिलेली आहे.
तर या ठिकाणी ऊस हा कच्चा माल दिलेला असताना उद्योगाचे नाव आहे साखर उद्योग. पक्का माल तयार होतो साखर.
तर कच्चा माल इथे कापड आहे. उद्योगाचे नाव आहे कपडे निर्मिती. पक्का माल शर्ट, जीन्स, फ्रॉक. कच्चा माल बांबू. उद्योगाचे नाव आहे टोपल्या बनवणे. पक्का माल टोपल्या तयार करणे. तर कच्चा माल आहे मैदा. उद्योगाचे नाव बेकरी उद्योग. पक्का माल बिस्किट, पाव, खारी इत्यादी. समजलं बालमित्रांनो? जरा डोके चालवा. चित्रातील या वस्तू तुम्ही वापरल्या असतील किंवा पाहिल्या असतील तर त्या वस्तूचे नावे त्या चित्राखालील चौकटीत लिहायचे आहेत. तर इथे पहा, नीट चित्र पहा म्हणजे लक्षात येईल. इथे हे आहे गहू, येथे हे फळे आहेत, हे आहे फुलांचा हार, हा आहे चारचाकी वाहन आहे, ते इथे आहे पाव. तर या ठिकाणी फळांचा ज्यूस किंवा आंब्याचं पन्हं किंवा लोणचं, फळापासून बनवलेले पदार्थ आहेत. या ठिकाणी आहे टायर, येथे आहे साखर. अशा पद्धतीने तुम्ही या वस्तू पाहिल्या असतीलच. चित्रातील कोणत्या वस्तू शेतात तयार होतात हे आपण लिहायचं आहे. तर चित्रातील गहू आणि फळे. कोणत्या वस्तू घरच्या घरी तयार करता येतात? तर फुलांचा हार घरी तयार करता येतो, लोणचे, पन्हे वगैरे घरी करता येते. कोणत्या वस्तू कारखान्यात तयार होतात? तर या ठिकाणी मोटरगाडी म्हणजे चारचाकी वाहन, टायर, साखर हे कारखान्यात तयार करता येतात. तर इथं आपण लिहिलेलं आहे. समजलं? माहिती आहे का तुम्हाला? काही गावात, तालुक्यात किंवा जिल्ह्यात विशिष्ट व्यवसाय किंवा उद्योग मोठ्या प्रमाणात चालतात. ते उद्योग किंवा व्यवसाय त्या काम करणाऱ्या कारागिरामुळे व उत्पादनाच्या वैशिष्ट्यामुळे प्रसिद्ध होतात. उदाहरणार्थ सोलापूरची सोलापुरी चादर, कोल्हापूरची कोल्हापुरी चप्पल, पैठणची पैठणी साडी इत्यादी. तुमच्या परिसरातील अशा उद्योगांचा किंवा व्यवसायाचा शोध घ्यायचा आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल, काही गावात, तालुक्यात किंवा जिल्ह्यात विशिष्ट वस्तू बनवतात. तेथील कारागिरामुळे किंवा तेथील त्या वस्तूच्या वैशिष्ट्यामुळे त्याला एक वेगळे नाव पडले. त्या गावावरून किंवा त्या शहरावरून नाव पडलेलं आहे. सोलापूरची चादर, कोल्हापूरची चप्पल, पैठणीची पैठणी अशी
या व्यवसायाला नावे पडलेली आहेत. त्याप्रमाणेच तुम्ही अशा पद्धतीचे व्यवसाय शोधून काढायचे आहेत.
हे नेहमी लक्षात ठेवा. माणसाने अनेक व्यवसाय निर्माण केले आहेत, परंतु त्या व्यवसायासाठी लागणारे साधनसामग्री त्याला निसर्गातूनच मिळते. निसर्ग सर्व सजीवांच्या गरजा पुरवते. निसर्गाबद्दल आदर बाळगा.
म्हणजेच या निसर्गाचे आपण खूप देणे लागतो. निसर्गामुळेच आपल्या सर्व गरजा पूर्ण होतात. आपण कितीही प्रगती केली तरी निसर्गातूनच आपल्याला सर्व गरजा पूर्ण कराव्या लागतात. शिक्षकांसाठी विद्यार्थ्यांना स्थानिक कारागिरांशी संवाद साधण्यास मदत करावी. आपल्यासह सर्वच सजीवांच्या गरजा निसर्गाकडूनच पूर्ण होतात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात निसर्गाबद्दल आदर निर्माण करण्यासाठी प्रयत्न करा.
आपण काय शिकलो? माणसाच्या गरजेतून उद्योग व व्यवसाय निर्माण झाले. माणसाच्या गरजेतून निर्माण झाले उद्योग आणि व्यवसाय. उद्योगाचे व व्यवसायाचे प्रकार. उद्योगाचे व्यवसायाचे प्रकार आपण पाहिले. शेती व्यवसायाचे महत्त्व काय असते ते पण आपण पाहिलं. उद्योग म्हणजे काय हे देखील आपण पाहिलं. जिल्ह्यातील उद्योगांची माहिती घेतलेली आहे. स्वाध्याय. अ थोडक्यात उत्तरे लिहा. आपल्या देशात शेती केली नाही तर परिणाम काय होतील? तर शेती नाही केली तर आपल्याला जे रोज आपण अन्न खातो ते अन्न मिळाले नसते. तर त्याचबरोबर शेतकऱ्यांनी फळं पिकवली नसते तर फळे देखील आपल्याला उपलब्ध झाली नसतील. तुमच्या परिसरातील व्यक्ती कोणकोणत्या व्यवसायात आहेत ते लिहा. तर आपल्या परिसरामध्ये बरेच व्यावसायिक आहेत. कुंभारकाम करणारे कुंभार, बुरुडकाम करणारे बुरुड, त्या कपडे शिवणारे शिंपी आहेत.
त्याचबरोबर दैनंदिन जीवनात आवश्यक असणाऱ्या वस्तू विकणारे दुकानदार आहेत. असे बरेच व्यवसाय करणारे लोक आढळतात. 3. उद्योगांची 3 उदाहरणे द्या. कापड निर्मिती उद्योग, फळ प्रक्रिया उद्योग, हळद निर्मिती उद्योग, दुग्ध व्यवसाय, बेकरी उद्योग अशा प्रकारे
उद्योगांची नावे आहेत. आ साखळी पूर्ण करा. कापूस, कापसापासून कापड उद्योग आणि पक्का माल कापड बनवतात. तर इथे फळ प्रक्रिया दिलेली आहे. मग फळे, कच्चा माल फळे लागतात आणि त्यापासून जाम जेली बनवतात. तिसरा क्रमांकाला आहे लोखंड. लोखंड कच्चा माल, मोटार उद्योग, मोटार बनवणे. तर यापासून काय पक्का माल मोटार. साखळी कापूस, कापड उद्योग, कापड, फळे, फळ प्रक्रिया, जेली, जाम, लोखंड, मोटार उद्योग, मोटार. उपक्रम. आठवडे बाजार, मॉल, कापडाचे दुकान यांना भेट द्या. तेथील व्यवसायांची माहिती करून घ्या. तर तुम्ही कधीतरी आठवडे बाजाराला किंवा मॉलला जाऊन, कापड दुकानाला जाऊन भेट द्यायची आणि तिथे ते व्यवसाय कसे करतात त्याविषयी तुम्ही माहिती गोळा करायची आहे. समजलं बालमित्रांनो? म्हणजे तुमच्या बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. ते माल कुठून आणतात, कशा प्रकारे विक्री करतात, अशा प्रकारची बरीच माहिती तुम्हाला मिळू शकते. समजलं बालमित्रांनो? तर आज आपण उपक्रम, साखळी पूर्ण करा, थोडक्यात उत्तरे लिहा, आपण काय शिकलो, त्याचबरोबर
उद्योग करण्यासाठी लागणारे कच्चा माल, पक्का माल, उद्योगांची नावे, नकाशाचे वाचन इत्यादी अभ्यास आपण केलेला आहे. समजलं बालमित्रांनो? या धड्याचे तुम्ही पुन्हा वाचन करायचे आहे.